महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला वडगाव येथे सेवा पंधरवाडा अंतर्गत विविध दाखले व प्रमाणपत्र वितरण शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. अकोला जिल्ह्यातील मौजे वडगाव येथे दिनांक 26 सप्टेंबर रोजी सेवा पंधरवाडा अंतर्गत ग्रामपंचायत वडगाव येथे विविध शासकीय दाखले व प्रमाणपत्र वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे मार्गदर्शन माननीय उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर श्री संदीपजी अपार यांनी केले. सदर शिबिरात विमुक्त भटक्या जाती जमातींसह सर्वसामान्य नागरिकांसाठी Aadhaar card, Ayushman Bharat card, election card, जात प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, उत्पन्नाचे दाखले तसेच इतर आवश्यक दाखले उपलब्ध करून देण्यात आले. कार्यक्रमाला माननीय श्री राजेशजी वजिरे, तहसीलदार बार्शी टाकळी, श्री संदीपजी बोडे, मंडळ अधिकारी खेरडा बुद्रुक, पुरवठा विभागातील लिपिक श्री शेगोकार, वडगावचे सरपंच श्री शाहीनाथ बाबर, ग्रामपंचायत अधिकारी श्री प्रशांत रूपनारायण, पोलीस पाटील श्री संजय निलखन, ग्राम महसूल अधिकारी श्री गजानन धाडे तसेच पत्रकार श्री सुनील पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी खेरडा मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, सेतुधारक, राशन दुकानदार, आधार कार्ड केंद्र संचालक आणि वडगाव गावातील लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. माननीय तहसीलदार श्री वजिरे यांच्या हस्ते विविध दाखले, प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. यावेळी त्यांनी लाभार्थ्यांच्या अडचणी जाणून घेत मार्गदर्शन केले. शिबिरास ग्रामस्थांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाच्या शेवटी गावकऱ्यांनी तहसील कार्यालय बार्शी टाकळी, महसूल विभाग आणि शिबिरात सहभागी सर्व टीमचे मनपूर्वक आभार मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पवार, अकोला.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.